महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
ठरवत असतात. आणि म्हणून काम हे संपत नाही, अथक काम आहे. किती चालला रस्ता ते रस्ता पुढं सुरूच आहे, चालणारा जमणार आहे. तालुक्यासाठी, तालुक्याच्या जनतेसाठी, तुमच्या माता पित्यांसाठी, तुमच्या भावकीसाठी, तुमच्या घरादारासाठी, तुमच्या भावासाठी, तुमच्या वहिनीसाठी आणि ज्या भूमीत तुम्ही जन्माला आला त्या गावकुसासाठी तुम्ही एक महिना वेळ मला द्यावा, ही माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे मित्र. कारण ही निवडणूक दोन वेळा मी सांगोला मतदारसंघाचं नेतृत्व केलं तुमच्या आशीर्वादाने, पण ही संधी माझ्यासाठी शंभर टक्के अशी आहे, मला माहीत आहे की मला राज्याचं नेतृत्व करायची संधी या निवडणुकीत मिळणार आहे. ही संधी तुम्ही वाया घालवू नका, एवढं कळकळीचं आव्हान देतो. शंभर टक्के मी मुंबईत आलो निवडून का परत येताना लाल दिव्याच्या गाडीत येतोय, तुम्ही काय काळजी करू नका. मी गणित ठरलेले आहे, ती होणार आहे, मी निवडून येणार आहे आणि भाजप शिवसेनेचं सरकारच महाराष्ट्रात येणार आहे. खासदारकीच्या निवडणुकीत जाऊ नका, खासदारकीला घाबरून सोडून मतं घेतलेले. घटना बदल होणार, आपल्याला वीस टक्के मताचा टोला बसला आहे, पण मुस्लिम बांधव धोक्यात आहे, तिथं आपल्याला पंधरा वीस टक्के मताचा टोला इथं बसलेला आहे. काही स जीवाभावाची माणसं तोंडावर सांगून गेली, बापू आता काय बोलाय नाही, आम्ही तुमचं ऐकत, आमची घटना धोक्यात. लोक ऐकाय तयार नव्हती. विरोधकांनी एवढा त्याचा अपभ्रंश केला, असा प्रचार केला, हे सगळे प्रचार आता संपलेले आहेत. आता महाराष्ट्र राज्यातला प्रत्येक माणूस निवडणुकीला सामोरं जाणार आहे, प्रत्येक मतदार सामोरं जाणार आहे, तो विकासाचा विचार घेऊन जाणार आहे. आणि विकास या शब्दाचं दुसरं नाव एकनाथ शिंदे. शिंदे साहेबांसारखी विकासाची भरारी घेणारं नेतृत्व या राज्याला मिळाले. राज्यात सुजलाम सुफलाम होत चाललेलं आहे. ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध आपल्या पालकापासून ते पाळण्यातल्या लेकरापर्यंत समाजातल्या प्रत्येक वयाच्या माणसाचा विचार करून त्याच्यासाठी स्वतंत्र योजना, लाडक्या बहिणींसाठी योजना. ते पंधराशे रुपये त्यांना दिल्यावर त्यांचे प्रश्न मिटत नसतात, पण पंधराशे रुपये महिन्याला तिच्या ताब्यात येता यासाठी घरात तिचा जो सन्मान वाढलेला आहे तो सन्मान.